मंडळी, अखेर तो क्षण आलाय ज्याची सगळेच वाट पाहत होते. तू ही रे माझा मितवामध्ये आता प्रेमाची कहाणी नवा वळण घेणार आहे. ईश्वरी जी मनाविरुद्ध अर्णवशी लग्न करते, पण तिच्या मनात अर्णवबद्दल निर्माण झालेले गैरसमज आता हळूहळू दूर होत आहेत. राकेशने पेरलेल्या संशयाच्या बिया आता संपत चालल्या आहेत, कारण अर्णव आपल्या बायकोच्या मनातलं प्रत्येक ढग बाजूला सारतोय प्रेमाच्या उन्हानं. राकेशनं तर अर्णवचा जीव घेण्यासाठी सुपारीच दिली होती, पण नशिबानं ईश्वरी वेळेवर आली आणि वाचवला अर्णवचा जीव. त्या दिवसानंतर ईश्वरीच्या डोळ्यात एकच प्रश्न, हा माणूस एवढा चांगला कसा? मुलाखतीत जेव्हा पत्रकार विचारतो, ईश्वरी तुम्ही पैशांसाठी अर्णवशी लग्न केलं का? तेव्हा अर्णवचं उत्तर सगळ्यांचं हृदय जिंकून घेतं, माझ्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशांत कधीच मोजता येणार नाही. त्या क्षणी ईश्वरीच्या मनात वादळ उठतं. रात्रंदिवस तिला फक्त सरांचेच भास होतात आणि ती मनाशीच म्हणते, हे प्रेम तर नाही ना? हो मंडळी, अखेर ईश्वरीला समजलंय ती अर्णवच्या प्रेमात पडलीये. आता फक्त एकच प्रश्न, ती हे प्रेम कबूल कधी करणार? तू ही रे माझा मितवाच्या सात आणि आठ नोव्हेंबरच्या भागात हा इमोशनल क्लायमॅक्स पाहायला मिळणार आहे. आणि चाहत्यांच्या कमेंट्समध्ये तर सगळीकडे एकच आवाज, फायनली माझी ईश्वरी. मंडळी, तुम्हालाही हा प्रोमो पाहून हसू आला का डोळ्यात पाणी? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजून अशा भन्नाट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.